नमस्कार, easy rangoli five one या चॅनलवरती आपलं मनपूर्वक स्वागत आहे. तर आज आपण एक अतिशय सुंदर व सोपी रांगोळी बघणार आहोत. तर डेली यूजसाठी देखील तुम्ही ही रांगोळी काढू शकता. तर सुरुवातीला आपण रांगोळीला लागणारे ठिपके काढून घेऊयात. तर इकडे आपण सात ठिपके काढलेले आहे, त्यानंतर सहा, पाच आणि चार ह्या पद्धतीने आपल्याला ठिपके काढून घ्यायचे आहेत, जसं इकडे तुम्ही स्क्रीनवर बघू शकतात. तर शेवटचे जे चार ठिपके त्याच्यावरती दोन ठिपक्यांवर आपल्याला रेष काढून घ्यायची. मग त्याचे जे तिरकसमध्ये ठिपके त्यांच्यावरती आपल्याला अशा रेषा काढून घ्यायच्या आहे. परत नंतर तिरकस जे ठिपके त्याच्यावर आपल्याला रेष काढायची, म्हणजे तुम्ही बघू शकता एक व्ही शेप तयार होतो आणि त्यानंतर परत आपल्याला त्यांना जोडून द्यायचं आहे, म्हणजे एक प्रकारे एक बॉक्स असा तयार होतो. तर ज्या पद्धतीने आपण इकडे केलं त्याच पद्धतीने आपण इकडे पण करून घेऊ. आता इकडे परत आपण व्ही शेप तयार करून घेतला आहे. मग त्याच्या समोरच्या ठिपक्यावर आपल्याला अशी रेष मारून घ्यायची आहे आणि परत एक व्ही शेप तयार होऊन जातो. तर आता ज्या पद्धतीने आपण खालच्या ठिपक्यांवर केलं त्याच पद्धतीने आपल्याला वरच्या ठिपक्यांवर देखील हे तयार करून घ्यायचं आहे. तर आपल्या चॅनलवर तुम्ही अशाच छान छान रांगोळ्या बघू शकता, ते देखील स्टेप बाय स्टेप आपण समजून घेतलेले आहेत. तर अजून पण तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. आता ज्या पद्धतीने आपण खाली केलं होतं त्याच पद्धतीने आपण वरती पण असे बॉक्सेस तयार करून घेतले. आता आपल्याला आजूबाजूचे जे ठिपके आहेत चार, त्यांच्यावर पण सेम ह्याच पद्धतीने तयार करून घ्यायचं आहे. पहिले दोन रेषा मारायच्या, त्यानंतर असा व्ही शेप तयार करायचा आणि त्याच्यानंतर जे समोरासमोरचे जे असतात त्यांना जोडून घ्यायचं आहे. आता त्यानंतर इकडे आपण समोरासमोर असे ठिपके काढून घेणार आहोत आणि त्यांना फक्त आपल्याला यांना बॉक्सेसला जोडून द्यायचं आहे, म्हणजे एक डायमंडसारखा शेप आपला तयार होऊन जातो. तर ठिपके काढले तर व्यवस्थित आपल्याला काढता येतं, म्हणून मी इकडे ठिपक्यांच्या साहाय्याने ते काढून घेत आहे, किंवा असे एरवी पण तुम्ही असे काढू शकतात.
आता इकडे मी त्याच्यामध्ये डॉट्स पाडून फुलं काढून घेतलेले आहेत, म्हणजे जे बॉक्सेस होते तिकडे. तर तुम्ही जर दुसरी कोणती डिझाईन तुम्हाला काढायची असेल तर ते देखील तुम्ही काढू शकतात आणि हे पण आपण काढू शकतो, दिसायला फारच छान दिसतंय. अशा पद्धतीने जे डायमंड शेप होते मधले आणि बाहेरचे, त्यांना मी असं ग्रीनच्या शेडनी कलर फिलअप करून घेतलेला आहे. अशा पद्धतीने तुम्हाला जर ही रांगोळी आवडली असेल तर नक्कीच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.